तर आज आपण बघणार आहोत आंबट गोड चटकदार असं कैरीचा Methamba. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग आपण बघूया ही आंबट गोड चटकदार अशा मेथांब्याची रेसिपी.
नमस्कार, मी sneha vaidya तुमच्या सर्वांचे नैवेद्यममध्ये खूप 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 मनापासून स्वागत करीत आहे.
आज आपण बनवूया कैरीचा आंबट गोड असं Methamba. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये खूप साऱ्या हिरव्यागार अशा मस्त कैऱ्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर यापासून Methamba हा झालाच पाहिजे. तर त्यासाठी मी आधी एक मोठी कैरी घेतली आहे, त्याचे सगळे सालं काढून घेतले आणि त्याच्या आपण फोडी करून घेतलेल्या आहेत. तर मेथांब्यासाठी थोड्याशा आपण आकाराने मोठ्या अशा कैरीच्या फोड्या आपण करून घेतलेल्या आहेत. तर आपण सुरुवात करूया आता रेसिपीला. इथे आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण जवळपास 1 चमचा आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकणार आहोत. गॅस आपण आता मीडियम केलेला आहे. त्यातच आपण पाव चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकणार आहे, त्यांनी खूप छान चव येते, आणि 1 चमचा आपण मेथी दाणे घेतलेले आहेत. तर आता मेथी दाण्याला आपल्याला खूप जास्त परतवायची गरज नाहीये, त्याचा तुरटपणा मेथांब्यामध्ये येतो. त्यातच आता आपण आपल्या कैऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. आता एक मिनिट आपण याला परतून घेतलेला आहे या फोडींना. त्याच्यामध्ये आपल्या स्वादानुसार आपण मीठ टाकून घेऊया. जवळपास मी 1 चमचा याच्यात मीठ टाकलेलं आहे. मिठामुळे काय होतं की या कैऱ्यांना लवकर पाणी सुटतं आणि आपल्याला खूप जास्त पाणी टाकायची याच्यामध्ये गरज लागत नाही. तर आपल्याला झालेलं आहे परतून. आपण आता हे झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं आपण याला शिजू देणार आहोत. आणि जर गरज वाटलीच तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकता. जर असं वाटत असेल की आपलं Methamba हा खाली जळतो आहे किंवा खाली लागतो आहे तर आपण एखाद 2 टीस्पून आपण याच्यामध्ये पाणी टाकू शकतो, खूप जास्त टाकायची गरज नाही. तर आपले एक 2 मिनिटं झालेत, आपण एकदा उघडून बघूया. बघू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे याला. तर आपण एखाद दोन थोडंसं एकदम पाणी याच्यामध्ये टाकून घेऊ. या कैऱ्या आपल्या व्यवस्थित मौसूद आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर अतिशय झटपट अशी ही रेसिपी तयार होते आणि खूप छान टेस्टी लागते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्त जेव्हा जेवण जात नाही किंवा काहीतरी खूप छान आपल्याला चटक खाण्याची इच्छा होते तेव्हा आपण हा Methamba नक्की ट्राय करू शकता. आंबट गोड चटकदार अशा खूप टेस्टी असा हा Methamba तयार होतो. तर आता आपण अजून एखाद्या 2 मिनिटासाठी याला आपण पुन्हा शिजवून घेऊया.
तर आता आपले एक 3 मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. आहा, मस्त सुगंध आलेला आहे. बघू शकता आपले छान आता फोडी या शिजलेल्या दिसतात. आपण एखादी दाबून बघूया. बघा, इझिली एकदम तुटत आहे, म्हणजे आपलं छान आता कैरी ही शिजलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला मी गूळ टाकणार आहे. तर गुळाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार आणि कैरीच्या आंबटपणानुसार तुम्ही ठरवू शकता. तर मी इथे पेवंदी आंबा घेतला होता, तो जास्त खूप आंबट नसतो, तर त्याच्यासाठी मी अर्धी वाटी त्याच्यामध्ये गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता आपल्याला हलक्या हाताने आपण याला फक्त हलवून घेऊया आणि एक 2 मिनिटं या गुळाला आता आपण वितळू देणार आहोत. आपल्याला आपण बघू शकतो एक 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपला गूळ हा छान वितळला आहे. तर आता आपण याला बंद, गॅस आपला हा बंद करून देऊ, कारण याला आपल्याला खूप जास्तही घट्ट करायची गरज नाही, कारण गूळ जो आहे त्याचा पाक हा थोड्या वेळानंतर जसं थंड होईल तसं तो आळून येईल, तर त्याचा बरोबर घट्टपणा हा आपल्या मेथांब्याला येतो. तर आता आपण आपला गॅस हा बंद करून घेऊया. तर हा Methamba आता आपण एखाद्या बाउलमध्ये भरून ठेवू शकतो. 2 ते 3 दिवस हा रूम टेम्परेचरवर बाहेरही छान राहतो आणि त्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवल्यावर हा आठवडाभर आपण याचा एन्जॉय करू शकतो. अतिशय झटपट आणि अतिशय टेस्टी असा आपला हा Methamba तयार झालेला आहे. तर आपण आता हा सर्व करून घेऊया. तर असा आपला हा एकदम भन्नाट असा Methamba तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर त्याला कलर आलेला आहे आणि छान मेथ्या आणि आंबट गोड तुरट अशी याची चव असलेला हा Methamba तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. आणि जर माझी तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली naivedyam marathi लिहिलं त्याच्या बाजूला तुम्हाला एक सबस्क्राईबचं लाल बटन दिसेल, त्याला तुम्ही क्लिक करा आणि त्याच्याच बाजूला असलेल्या Bell आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या रेसिपीजचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या सर्व रेसिपीज या सगळ्यात पहिले बघू शकाल. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं आहे त्या सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. तर असेच तुम्ही मला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करत जा, त्यामुळे मला अजून जास्त प्रोत्साहन मिळतं की मी तुमच्यासाठी अजून छान छान या रेसिपीज नवीन नवीन घेऊन येऊ शकेन. तर असेच मस्त खात रहा आणि निरोगी रहा. धन्यवाद.